काय केलंस तू? ए आणट्या काय केलंस तू?
काढायचं व्हिडिओ, काढायचं व्हिडिओ बघा.
सोड सोड सोड.
मलाच मारा तर.
कसं करायचं नाही बाय, सगळ्या तोंडाला लावलंय कुकून पॅन्ट.
चल तो तोंड
तुला आता जायचं मानलं तर तू का बरं असा केला केला सांग बरं बाय. हाय का काय अगं
सोड माझा पदर घालून येतोय. चल तुला धुवून आणते.
सगळं तोंडाला कुकू लावलंय, भांडारा लावला इकडं, पॅन्ट रांगोळी मिक्सिंग, हे असंच करायचं नुकसान सांग बरं. ए अनु अनु अगं तुला पण नीट ठेवा येत नाही का ग?
आता कुकू सुद्धा नाही घरात. अहो काल शे माळ होतं म्हणून काढलं होतं पंचपाळ्यात, परवा दिवशी सांडलं होतं तिनं.
आणट्या ए आणट्या आणट्या हो ए आणट्या आणचं त्याला धुवून चांगला.
कुठं ठेवायचं घालू का पोटात सगळं?
काय अवघड होऊन बसले त्याच्या आईला, त्याच्या पोरीनं लय लय दळ नसल्या का झाली आहे बघा. काय करायचं, सगळं हे केलं या कुकून हिन धुतलं का? हा कराय नाही बाय आणि तसं
तर कपडे बदलू.
काय आहे का आणतो चांगल्या अंगाचं वाटोळ असं करते का सांग बरं. किती येड्यागत करावं तसं करू नको बरं का पुन्हा नकट्या. ए रकट्या आणि ठेव, तसं करू नको बरं का, तसं करू नको, मारतील तुला मग सगळीजण. हो ए आणट्या हो आणट्या इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. चल चल गाडीत तो, चल तुला नेतो गाडीत जाताना. केसात पण घातलंय का?
नाही इथं मोहर लागलं होतं, काढलं कसं.
हुशार आहे पण हे असं का देवाऱ्यापासून जाऊन कोको उदळ भांडरा उदळ करते कोणा ठाव.
कुठं बी नाही तसंच आहे त्याचं. बाहेर कुणाच्या घरी नेलं तरी तसंच करतंय, लोकांचं देवालाच हुडाकतंय.
एकदा तुझ्या मैत्रिणीकडे गेलतो ना, कुठं होती कधी
तिकडं दार पडला.
तीच की देवाऱ्यापाशी. हा
हा
पहिली पहिली तरी देव हातरुणात घेऊन झोपायची कृष्णाला.
कृष्णा जावा,
चल चल बस गाडीत चल
मी नाही येत, जातो. असले खोडपत्री पुढे संग येत नाही मी. कुठं येणार आता नाही येत मी.
चला घाला चपल्या.
सोड, मी पिशवी घेऊन आले.
चल आणते चप्पल घाल.
पिशवी घेऊन येते की मी जातो मुहूर्तभर.
चल
आपल्या घालते जा. पिशवी घेऊन आले की मी.
इथे चल गाडीत, चल गाडीत बसाय, चल चल की गाडीत बसाय, मी आहे की चल. आता मम्मीने ठोका टाकला तरी पण मम्मीचीच माया करती या. हा होय का?
महाराज महाराज जाऊ नका कारण खराब व्हायला लागले.
मग मी आली पिशवी घेऊन.
या या ए नकट्या चल, चुक्या करत जा ना बागे तसं. हं काय लागलं?
नंगली नंगली ही पण नंगली.
रंगलं वे. हे रंगतय म्हणून तू तशी करते का?
हे बघा लागलं हे
हा काय लागलं तुला? लागलं वे. हं तसं करू नको पुन्हा बरं का. हा हा कुठं चलो?
तुमच्याला
गाडी येत, चल चल पुढं जाऊन पळ भरतो कशी पळते बघ बरं. कोण आहे, कोण बसले तिथं? हा चल चल उघड जरा बाहेर चल. येतो की डिगनशील जाऊन. चावी आणसा, चावी चावी राहिली मम्मी कोण चावी आणसा घरातली. चावी आण, चावी आण आण थांब तू पळ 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 आण लवकर. आणली का? आणतो पळ. लॉक काढलं का? लय हुशार लागा. ये पळ. चप्पल राहिली की तुझी? बरं चप्पल काय करायचं आई, बस बस हायस. आण चावी इकडं जा.
माझी
हा हात जाऊन बस सरात. लय नाटक केली बघा आणट्या बघा, लय हुशार आहे आणट्या. पुन्हा तसं आगाऊपणा करू नका बरं का. हा काय आहे? पिशवी आहे वे. बर एशी लाव का? एशी लाव गार. हा
पप्पा खरेदी
हा ह्यात दिसतंय का माग काय आहे ते?
तुम्हाला आहे.
दमाना जावा म्हणते वे. दिसतंय का माग काय? मम्मी आहे का? चल म्हणा मम्मीला हाय मार.
मम्मी येत नाही, मम्मी येत नाही,
हा येते की. ए मम्मी चल
मम्मी नाही, मम्मी मम्मी मम्मीचे
येते चल. येत नाही का मम्मी? मम्मीला ये म्हण की,
येत नाही आता,
आवाज दे मम्मीला.
येत नाही तुझी संग
आपल्या संग येत नाही का?
येत नाही आता,
का बरं येत नाही?
येत नाही आता, येत नाही.
बरं तुला काय खायचं आता सांग.
सगळे दोन पापड खेळचं खो खो.
कॅडबरी बर तू आगावपणा करायला नाही हा. मग हा पुन्हा कोकण असणार का तू?
आ ताई नाही
खरं सांग, कोट घातलाय वे.
कोण
बर तू
इथं इथं आहे
मला सांग, तू पुन्हा कुं कुंकू देवाऱ्यापाशी जाऊन कुंकू नसणार का?
नाही
हा
पप्पा मम्मी येत नाही का?
हम्म
मम्मी येत नाही का?
येत नाही. चल म्हणा मम्मी आली आली पळत आली मम्मी, आली पळत आली मम्मी पळत.
मी इथं उभं राहते.
आ हम्म
इथं मी उभं
तू बरं राहते इथं, डोळ्याला पण कोको लावलंय बाय, तू असं करते का सांग बरं.
इथं लावलं.
हम्म तसं लावत जाऊ नको आहो, नाश करू नको का जा. हं हाय मम्मी राहते
का वाजलीच काय?
हाणाय हाणाय नसते सॉरी तसं. नानत्या ह्या रस्त्याने इडी बाय आलती ना का तुला धरून न्यायला? ह्याच रस्त्याने आलती का?
पाणी लागलं.
हा
हा हा
पाणी टाकलंय है ना. तू चालवते गाडी?
हा हा
तुला गाडी चालवा येते का? मोठी झाल्यानं चालव हो.
हा
तू आता बारकी आहे है ना. तू बारकी आहे का मोठी?
मोठी.
मोठी
आता बाकी हो लागली मोठी.
आता मोठी व्हायला लागली.
पप्पी काय ही
पाणी ते काय तर हाय गुडेन ठेवलेलं आहे,
मला
घे. आणि त्या मम्मीनं तुला तर थांबलं आहे ना, ठोकलं, मग तर कोणाची माया करणार?
बाबाची
मम्मीची?
बाप नाही नाही नाही.
मम्मी हा मम्मीची करणार का? मग मम्मी तुला मारते है ना, मग तू माझी माया करत जा.
हं.
आता माझा फोनच देत,
पप्पाचं घेते म्हणा,
मी पप्पाची
माझ्या फोनला हातच लाव की तुला सांगते मग.
पप्पाला दोन दोन मोबाईल आहेत म्हणाव,
होय, बापाला लागतं तुझ्यात दोन.
नाही
एक मला देतोय बाबा म्हणाव.
एक पप्पा देतो. हे बघा साजी आजी.
पोरीने पैसे नेले का सकाळी जाताना का?
मी
हा मी स्वतः करून आणलं काल इथं
काय माहिती बाबा,
मी
नेलं असते बहुतेक, थोडं दिसते म्हणलं नेले तर बक्कल नेले दिसते, पैसे लय होत.
मी तुमचा हाय फोन
चिल्लर
हा स्वतः करून आणलं. किती किती नेलं काय मग नेलं का मग?
पंधरा रुपये जायचे तिथं.
पा सतराशे रुपये जेलर होती.
पप्पा तुमचा हाय.